अथांग पसरलेल्या सागर किनारी फेरफटका मारता मारता क्षणभर थांबून चौपाटीवरची वाळू मुठीत धरली. मावळत्या सूर्याकडे नजर गेली. सूर्य हळूहळू समुद्रात सरकत होता, सरकत होता. वाळू धरून ठेवलेल्या मुठीकडे लक्ष गेलं. मुठीतली वाळू भुरभुरू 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 खाली पडत होती. मूठ रिती होत होती, रिती होत होती. तळहाताच्या सुरकुत्यांमध्ये चिकटलेले वाळूचे कण झटकत समोर पाहिलं. आता सूर्य पूर्णतः क्षितिजा पलीकडे गेला होता. अंधार दाटू लागला. अगदी स्पष्ट दिसणारं सारं दृश्य अस्पष्ट होऊ लागलं आणि उघड्या डोळ्यांना स्पष्ट दिसू लागला तो फक्त काळोख, अंधकार. जणू तो स्मरण करून देत होता, ज्या सूर्याच्या साक्षीने जीवनाचा आरंभ झाला, जीवनाचा मध्यही सुखदुःखाचे क्षण अनुभवत भोगत सरला आणि आता त्याच सूर्याच्या साक्षीने सुरू झालं जीवनाचं, आयुष्याचं अवसान. सुरू झाला आहे अंतिम विसाव्याच्या दिशेकडे घेऊन जाणारा दूरचा, अत्यंत दूरवरचा प्रवास. देहाचं अस्तित्व संपलं तरीही न संपणारा अनंताकडे घेऊन जाणारा प्रवास, अनंताकडे घेऊन जाणारा प्रवास.
अनंताकडे घेऊन जाणारा प्रवास.